जरा थांबूया, स्त्रियांविषयी बोलूया. तर नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी आज विषय घेऊन आली आहे श्वेतप्रदराचा, म्हणजेच व्हाईट डिस्चार्ज. व्हाईट डिस्चार्ज ही कंप्लेंट अनेक स्त्रियांना असते, परंतु याविषयी जास्त बोलले जात नाही. होईल बरं, नॉर्मल आहे, होत असतं बोलून याकडे टाळाटाळ केली जाते. स्रोतसाची दृष्टी यामध्ये प्रामुख्याने बघायला मिळते. कफदोष दृष्टी, स्टिकीनेस त्याला असतो. एक पित्तदृष्टीमुळे फॉल स्मेलिंग, येलोइशनेस असतो, बर्निंग सेन्सेशन असतं आणि वातदोषाच्या दृष्टीमुळे तिथे सिव्हिअर इचिंग आणि वेदना ह्या सुरू झालेल्या असतात. बऱ्याचदा विकनेस, डिझिनेस, चक्कर आल्यासारखं होणे, महत्वाचं पाठदुखी हे यामध्ये कायम बघायला मिळतं. त्यामुळे होतं तर चुकीचा आहार विहार, जास्त ऑइली, पचायला जड असे पदार्थ सेवन करणे, दिवसा झोपणे, सेडेंटरी लाईफस्टाईल, बऱ्याचदा पब्लिक टॉयलेट्स वापरावे लागतात, त्यामुळे देखील इन्फेक्शन होत असतं. आपण काही उपचार न केल्यास बॅक्टेरियल, फंगल इन्फेक्शन तिथे होतात. जास्त काळ राहून सर्व्हिसायटिस, एंडोमेट्रियोसिस, फॅलोपियन ट्यूब्सला साल्पिंजायटिस असे इन्फ्लेमेशन्स होऊन झाल्यास पाळीच्या तक्रारी निर्माण होतात. त्याच्यानंतर अगदी इन्फर्टिलिटी सारख्या गंभीर समस्या देखील यामध्ये उत्पन्न झालेल्या दिसून येतात. तसेच प्रेग्नंट वुमनमध्ये जर असा त्रास होत असेल तर अगदी प्रीटर्म लेबर किंवा बेबी हेल्थ हजार्ड्स निर्माण होऊ शकतात. यामध्ये सर्वायकल इरोजन्स, पॉलिप्स, फायब्रॉइड्स आणि किंवा प्री कॅन्सरस चेंजेस म्हणून सुद्धा हे लक्षण दिसायला येतं. त्यामुळे आपण याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नये. यामध्येच आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना याबद्दल विचारणा करा किंवा आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर आपण ऑनलाईन कन्सल्टेशन आणि होम डिलिव्हरीचे मेडिसिन्स मागवू शकतात. धन्यवाद.